माझ्या बापाच नावाचं आहे, मी बी नाही जात.
हा
तुझ्या कोणच्या बापाच नाव?
मग तुमच्या बाप माझ्या बी बापाच नावाचं आहे, मी बी नाही जात.
तुझ्या बा- त्याच्या बापाचं नावच आहे.
माझ्या बापाचं आहे म्हणा मग.
मग
मग माझ्या
तुझा
त्याच्या बापाचं आहे ना,
बापाच आहे, मग
काय संबंध आला त्याच्यात?
मग त्याच्या बापाचं आहे ना, त्याच्या बापाचं नाही का?
माझ्या बापाच आहे. हा
अरे पण ती माझ्या बापाचं आहे.
त्याच्या बापाचं नाही का?
मग ते माझ्या बापाच आहे ना, मी नाही जात.
हा.
मग तुझ्या बापच नाही घाल खात्यात तिकडे गेला तुला जा.
हा, का- आहे, आहे, खरं सांग. अरे कशाला आली काय माहिती आता हे. एक तर आधीच घरी माझ्या वातावरण पेटलंय, त्याच्यात हे तिसरं म्हणलं तर आता माझ्या त्याला डोक्याचे पार कलई दही होऊन जाईन भाऊ, सगळं फुटून जायचं माझ्या सगळं भांडण. हिला बी आजच यायचं होतं, काय काम आहे काय माहित भाऊ हिचं बी आता काय आली काय माहित बा. ते कोण काय ग, कशाला फोन केला?
मला यायचंय तुझ्या घरी आज.
अरे कशाला घरी येते?
कशाला म्हणजे लग्न केलंय तुझ्यासोबत.
आपण लग्न केलं ठीक आहे, माझ्या घरी लय वातावरण तापलंय.
काय वातावरण टाकलं, मला माझ्या घरच्यांनी हाकलून दिलंय.
अयो मग आता
आता काय घे मला माहित नाही, मला घेऊन तुझ्या घरी चल.
आप- नेणारच पण तुला मी काय म्हणतो आता नको ना, ऐक ना प्लीज. अरे माझ्यासाठी.
मला नाही माहिती, मी आता येणार आहे. घे गाडी वळून, गाडी वळून, गाडी वळव आणि मला घेऊन चल आता घरी.
अरे मी अरे मग ना घर का ना घाट का, अरे मी धोबी का कुठं होऊन जाईन. अरे नको ना, ऐक ना,
मग मी काय करू, मी कुठे थांबू?
मग घरी जा ना तू तुझ्या.
मला घरच्यांनी हकलून दिलंय, सांगितलेलं समजतं का तुला?
मग त्याला सांगायचं नाही एकदा समजून. अरे उद्या परवा गेलं.
मला घरच्या म्हंटले तिकडेच जा, ज्याच्या सोबत लग्न केलंय त्याच्याकडं.
आईला येले पाच का
घे आता गाडी वळून, जे होईन ते बघू, चल घरी.
आणि काय होईन ते मा भोगा होईन, काय होईन दुसरा.
काय न चावी चालू कर, घे पटकन वळून चल.
अरे अरे नको ना, मी काय म्हणतो थांबणार आजची दिवस थांबली असती.
तुला सांगितलंय तेवढं कर, बाकी नको डोकं लावू. घे वळून.
अ- बस पण मी काय म्हणतो उतर जाय ना घरी.
काय उत्तर जाय ना घरी, अशी वाजून नाही का आता, चल का घरी घेऊन मला.
अरे पण घरी नको ना, आपण घरचं वातावरण.
लग्न केलं मग आता का भेटतोय? मला नाही माहिती, तू घरी घेऊन
अगं लय तापलंय तिकडे, मी तेच सांगतोय तुला. हा होय ग.
ते घरी काय का ना, मला नाही माहिती, तू चल
आ पण मी काय म्हणतो, अरे थांबली असती इकडं कशाला उगाच.
चल.
अरे माझ्या घरी लय अवघड होईन रे.
काय नाही होत, चल जे होईन ते बघू आता.
अरे ते अरे ते दो- आ, पहिले ते दोघींचे लय भांडणं चालू आहे, परत त्याच्यात तू म्हणलं ना माझ पर पाचकच होऊन जाईन.
मग तुला आधी समजलं नाही का ते? हा आता कळतंय.
आ, मग आता हे लयच अवघड होईन, आता काय करावं.
चल.
कुठं गेलंय गाबड काय होता वाद तासभर झालं अं, हे करतय काम धंदा सगळं ग- अं, लिंब तोडायच्या तर. हा कुठं जाऊन बसलोय काय माहिती, किती वेळ झालं.
आई तिथं बसलेली, जाऊन लगेच आईच्या पाया पडायच्या. हा बाहेर आहेत ना ते पडते.
आई कुठे आहेत मम्मी?
आला बाई.
हा
कोण आहे पाहुणी?
आई पाया पडते.
हा हा पाहुणी होय.
पाया पडते, पडा पडा. हा
हा, पाहुणी आपली हाय अशी ओळखीची. हा मग आलो मग घेऊन पाहुणे.
हा, ओळखी.
पाहुणी कमी पाहुणी.
अरे देवा, बघ आता ही गंमत.
आई
खरं सांग ना, खरं सांग.
हा ना अरे.
आई मी लग्न केलेलं आहे तीच संग.
हा. कधी? आणि ती वर उठा.
हं?
ओ बापरे, बघ आता हे क- तमाशा.
कशी बरी आहे कसं?
आता एवढी प्रॉपर्टी
अरे पण की काय करायचं मग आता?
राहू दे की दोघी बी.
हो मला तर अवघडच व्हायचं बाबा.
तू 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 घे ना सांभाळून.
एकच सांभाळता सांभाळता जीवा आलंय मला, नको नको झालंय.
मग
आलो की दुसरं करून आणलंय तुला, काय खरं नाही रे देवा.
ते कसं आहे माहिती का?
कसं अरे तुझ्या डोक्यात काय बटाटे भरले का?
अगं आई मी सांगतो ऐक ना, तू दोघींना घे ना सांभाळून.
हं.
तुझ्या शब्दाची पुढे आहे का? तू आईच्या शब्दाची पुढे आहे?
नाही
काम करावं लागल इथं, काम धंदा करावं लागल सगळा.
आई जे म्हणेल तेच करायचं.
तू म्हणता तसं सगळं करेन मी काम.
हा हिले शहाणी.
मग जमन. मग तिची बी जिरवी तीच मी तिला चुर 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 करते ना चिमणी.
हा कशाला दोघांना घे ना सांभाळून. हा नाही तर काय
हा दोघाला घेत, दोघीला घेते सांभाळून, आणि तू आपला नुसता शिकर त्यांच्या माग माग हिंड.
आता मला नाही इंटर द्यायचं, आता सगळा कारभार तुझ्या हातात देतो मी, तू व्यवस्थित सांभाळ यांना आहे बर का?
हा हा मी इथं बसून नुसते राहणार, मला जेवायला याला सगळं इथं आणायचं, पद्धतशीर करायचं,
देईन ते आणून, देशील ना आणून देणार ते.
हा हा पद्धतशीर सगळं.
नाही तर बिराड घ्यायचं आणि निघायचं, हाकल निघायचं इथून.
नाही मी करते ना, तुम्ही सांगितलं सगळे
आता
हा करते ना.
काम करेन. हा
ते कसं आहे माहिती काय,
हा
सगळं करते.
तू काय आणली एवढी सगळी मोठी प्रॉपर्टी मी एकट्याची कुठे हँडल होणार, त्याच्यामुळे दोघे दोघींना वाटून दिलं की मी मोकळा आहे की नाही?
हा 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 होय, तेवढं झालं बाबा.
हा?
तो बी नावच कमी उलं.
हा, नाही नाही.
हा तेच ना, तो नावच कमी उलं बाबा, क- लय अवघड आहे रे देवा.
बर कशी बरी आहे ना?
हं? बरी आहे तशी, बरी आहे तशी थोडी.
बरी आधीच्या आईन हाकलून दिलं ना, म्हणलं माझ्या आईकडे. हा, हा.
हा होय. हा तुझी आई सांभाळी ती बाबा, सगळ्यालाच घेती सांभाळून काय.
मग मग
आणि त्यांच्या आईने दिलं टाकून, मग आपण काय टाकून द्यावं का त्यांना?
नाही तसं नाही, मी लग्न केलं तेच संग.
हा होय.
आता चार चौघात लग्न केलेलं आहे मी, चौघच जण होतो आम्ही, तिची दोन मैत्रीण माझी दोन मित्र, चौघच जण चौघच जण.
हा आणि ते आता फटाकडी बघ ना, तिचा नुसतं दुई दुई हाताने बोंबलं किती आता.
नाही बोंबलत, तिला काय कळून द्यायचं तेव्हा?
काय करून द्यायचंय म्हणजे?
तू म्हणायचं आम्ही माय पाहुणी म्हणायचं, तू सांग ना
आधी पाहुणी तू घरी तर ये बघ पाहुणी,
होय पाहुणी आहे का मी? पाहुणी आहे.
नवीन नवीन कळूच तर की काय हँडल करून.
बरं ठीक आहे चल.
हा
ते तर लय फटाकडी आता बघ.
मी आहे ना, आपण दोघे मिळून हिला दाखवू.
आ ती हा तिची तिची बी जिरू, चल जाऊ दे.
तसं नाही, बहिणी भावासारखे राहा, ते बहिणी बहिणीसारखे राहा म्हणजे मला वाईटक नाही होणार, नाही तर मग इकडे जाऊ की इकडे जाऊ मग मध्येच गुतून पडन ना मी.
हा बहिणी बहिणी सारखं राहा. आता दोन झाल्या, अजून दोन चार कर म्हणजे टीमच तयार होईल बाबा.
हा नाही नको बाद झाली एवढे.
काही आपल्याला बी लय प्रॉपर्टी काही करतो मग. हा हाय ना, तुला बी काम होत नाही हाय का नाही?
हा <laughs> हा खुरपाय खारपायला बरं येत.
हा हा
अक्षय, कोण पाहुणी?
पाहुणी आहे आमच्या जवळची.
हा का?
हा <laughs> हा कुठलची त्या आपलं हाय
कुणाची?
आ, पाहुणी काय लग्न केलंय त्यांनी, पाहुणी म्हणतोय
<laughs>
आणि पहिलं
काही करतो, लाज आहे का याला?
पहिलं बी आहे ना.
काय खोटं बोलतो तू?
त्या पहिलीच नको नको केलंय
अरे हे आधी
दुसरी
ओ तुम्हाला
मला.
करणं
दिसत नाही का एवढं गळ्यात लायसन?
खूप केलं काय?
हा ते केलं पहिलं आहे ना घरीच.
आणि तुझी पहिली बायको
आणि तिथं फटाकडी बघा आता.
म्हणलं आईला, म्हणलं आई सगळा कारभार तू सांभाळ.
हा आई मी सांभाळते बाबा कारभार आता
हा.
ती बायको कोण सांभाळायची आता?
काय.
काय ती बी मीच सांभाळणार
मी तेच मला अजून दोन
दोन दोन
आहे.
चार कर म्हणजे नातवंड इकडून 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 सगळीकडे नातवंडच होते माझ्या.
आधीच एक अंगावर काय राहिलं नाही आपले.
अरे कसं आहे, माझ्या आईने प्रॉपर्टी भरपूर कमवून ठेवली आई बापाने, म्हणजे द्यायची का म्हणा वाट वाटून देत.
हा आता प्रॉपर्टी बस कमवली बाबा, तुझ्या मांस आहे का अंगाला?
मग अजून एखादी आणायची ना करून.
हा अजून एक आहे पुढे.
हा हा
मग एवढी प्रॉपर्टी कोणाकडे द्यायची ना?
हाय कुणालाच वाटते का बोलायला?
नाही तसं नाही, चेष्टा केली मित्राची चेष्टा.
मांस आहे का ह्याच्या अंगावर राहिले का मांस? नुसत्या बायकोच करून
मागचं काय करायचं?
आणि पाय पहिल्या बायको माहिती का?
आणतोय, तुला काय लाज आहे का नाही?
नाही तिला नाही माहित.
मग आता
मग तिला आता कळ हळू.
आ तिथं वाय दुई दुई हाताने बोंबलं ते आता वाय हा तमाशाच आहे बाबा.
बोंबला नाही, तुला चांगली होतं ना आपली ते आता.
काय संबंध तुझा नवरा आहे मी,
हम्म.
हा बघून ना.
तिला बी जीव लावतो नीला बी जीव लावणार आहे मी, त्याच्यात काय एवढं, दोघींना जीव लावणार आपण,
हा ना,
लाव लाव, दोघीला
ईशा नाही. हा
माझं मराठच पाहिजे
जीव लावा चांगला,
हा हा.
बाबा दोघी होय.
फक्त दोघींकडून जीव काय घेऊ नको तो ना.
ही ही काय अं,
नाही नाही अरे, ते तुला नाही माहित, दोन लागण्याची माझ्या तुला नाही माहित.
ती पहिलं घालतं येडवाकडे करून आता हे काय करतंय काय माहिती बाबा आता.
अवघड आहे वा.
हा
जाऊ मग मी आता.
तू आलता काय आला?
मी असं नवीन पाहुणे म्हणलं, लग्न जमलंय राव.
हम्म पाहुणी नाही वहिनी तुझी आता, नाही तर मारशील लाईन बिन जा.
हा मग आता नाही.
हा हा
तुम्ही ह्याचं नका शिकू, तुम्ही चांगलं शिका जरा.
हा कसं आहे व्यवस्थित आहे सगळं आहे की नाही?
हा व्यवस्थित आहे.
हम्म
काय अं, काय चालू आहे सगळं?
हम्म.
मग मी ऐकला आवाज, म्हटलं काय झालं काय माहिती काय झालं.
काय नाही बसलो तर निवा निवांत बसलो तर त्या गावात गेलता, निवांत बसलो तिथं.
हा का?
हा
आणि ही कोण आहे पाहुणे? अं, आले का घरी
हा.
घरी आपल्या राहायला आली ती.
तुझी लांबून बहीण,
राहायला?
हा
हा लांबून बहीण लागती,
लांबून बहीण लागती.
माझी बहीण, माझी बहीण, माझी अशी कोण बहीण नाहीये हो.
बहीण लांबून लागती.
बहीण नाही मी त्याची, बायको आहे
मग
पाहुणे पाहुणे
बायको.
बायको तर मी आहे. तू तू कस काय बायको?
हे बघ, त्याला विचार.
हे काय आ, हे काय ऐकते मी? आ?
अरे ते हा
बघ घे आता घ्या आता तुला थोडं मास होत ती सुधारायचं नाही बाबा, हाडकच राहते तुझ्या आता काय
अरे तू घे तू घे ना तू घे ना संप
काय आ?
करणार बाबा आता लय अवघड आहे.
काय. अरे काय नाही ते
हा काय
फटाकडी ते फटाकडी.
काय नाही काय, अरे जा की दोघी बहिणी बहिणी,
ती मी बायको आहे तर मग ती कोण आहे?
ती बी बायकोची आहे.
बाय बायको बाय पहिले पहिले तुम्ही
पहिली तू ये मानाची आहे. ती बी तू बी मानाची आहे, दोन्ही मानाची आहेत. <laughs> गणपती
तुम्हाला कसं काय लाज नाही वाटली?
अरे हे जाई माझे पोरगा मारून तुमच्या दोघीच्या.
असं कसं काय त्यांना? ए, नीट राहायचं, दुसरे दुसरेच राहायचं, मला करायचं नाही.
ए,
माझा हक्क आहे पहिला बघून दे ना याच्याकडे. गॉगल काय हे गॉगल नीट राहायचं काय?
हे his his ही ही लय ही लय फटाकडी तू कशाला आली
अरे कुठं?
आणि सासूबाई हे का?
इथं? ही लय फटाकडी.
हा?
हा काय
तुम्हाला लावते ते तुम्हाला काही कळतं का नाही?
सासूबाई तुम्ही माझ्याकडून बोलायचं तर हिच्याकडून काय बोलताय सटवीकडून?
अगं कुणा कुण बोलावी? आयो ही लय अवघड आहे बाबा. अरे नालायक तुला कळत नव्हतं का?
ए, तुला समजत का नाही?
अरे चक्का डोक्याच्या.
अगं आहे तू
हा
बघा ना सासूबाई मला.
तुला तुला नखरे करायची ना त्याच्यामुळे आली त्यांनी करून. बस आता बोंबलत, बस आता बोंबलत, आता बोंबलत भर, बस बोंबलत आता.
अहो, पण तुम्ही माझ्या बाजूने बोला ना. अगं, हात काढ माझ्या सासूच्या अंगावरून.
सासू माझ्या साईडनी, तू बोलायची गरजच नाही.
आहे.
अरे तू उठ ना.
आता घरात नाक पाडून घेतल्यासारखा झाला.
ए
अहो, तुम्ही असं कसं वागू शकता?
अरे अरे ते झालं लग्न माझ्या जुनं होतं ते, माहिती का?
जुनं होतं म्हणजे मग काय नाही होते का?
अरे तुझ्या तुझा बाप कुठे गेलाय?
एक वर्ष
वय
एवढे ओरडू राहील त्याच्यावर.
आपल्या लग्नाला झालं, मग हिच्यासोबत किती वर्षापासून सुरू आहे?
ए चक्क, तुझा बाप कुठे गेलाय? बाप बाप तर लय तुला पुस्ती देत होता, बाप कुठे गेलाय तुझा? होय वर्ग असं करताय तमाशा, बाप काय झोपी गेलाय काय?
आ, येईन आहे.
हा दोन दोन करीत आहे.
मग राहू दे की आता, तुला कामाला मदत होईल ना.
नाही दोन चार धरून.
तुम्ही वळण नाही लावलं सासूबाई. सासूबाई, जर तुम्ही चांगलं वळण लावलं असतं ना तर ह्याचा पाय घसरला नसता. मला फसवलं नाही, माझ्यामुळे काय झालं असतं का तर देत होते ना याला.
अगं तुझ्यामुळं झालं ते, तुझ्यामुळं झालं. हा तू
अरे कामाला मदत होईल म्हणून आणलं.
का मला मदत? अरे मी दिवसभर भांडे घासले नको, कान खराब झाले तुझ्या आवाजानी.
ए बाया ओरडू लाडाची गरज नाही.
हा ना, लय ओरडत ते माझं नको नको झालंय मला ना, नको नको झालंय बाबा, मला नको नको झालंय.
अगं कान खराब झाला असं तर डॉक्टरकडे जाऊन तपासून ये, मग भांड माझ्याशी, मग तुला दाखवते माझा इंगा.
गप्प बस.
गबस का तू भवाने, तू ये तू सटवे, तुला
तुझे भावानी, मी नाही. जा ग. अरे
आता इतके दिवस मला भांड आता इतके दिवस मला
गरज काय होती
म्हणजे
भांडत होती, आता तू घे ब-
त्याच्याशी लग्न करायची? तू तुला माहित असेल
तुझ्या आधी त्याच्यासोबत माझं लग्न झालंय.
हे होते तुला हे तुला काय बोलता येतं
हा
काय?
का नाही?
हं?
हा झालंय ना आधी.
मग तिच्यासोबत तुम्ही आधी लग्न केलं तर मला का फसवलं तुम्ही?
आई, तू माझ्या साईडने, मग माझ्या साईडने बोलत.
अगं ते नको नको क- केलं बाई तिने मला नको नको केलं बाई, नको नको केलं म्हणजे
मी कुठं फसवलं? तू बी घरीच आहे, तुला सोडलं थोडी.
मी आहे ना,
मला ना जेवायला सुद्धा नीट नीट देत नाही बाई इतकी
माझ्या आयुष्याची वाट लावली तुम्ही.
मी आहे ना तुम्हाला.
चित्री.
अहो सासूबाई, ह्यानी ह्यो म्हणतो तिच्याशी पहिले लग्न केलं.
हा हा तुला मग आधी नीट वागा येत नव्हतं का ग? त्याने कशाला आणली असती?
अहो आधी नीट वागायला ह्यांचं लग्न ऑलरेडी झालं होतं ना आधी, मग ह्यांनी सांगायला पाहिजे होतं ना तुम्हाला. मग चुकी कोणाची, माझी का ह्या मुलाची आहे?
अ,
मग केलं होतं लग्न तर
काय कोण आहे?
हा
यायचं ना तिने सांगायला.
हम्म, बायको आहे त्याची, मी बायको आहे त्याची.
नवीनच दिसती.
अहो खुशी वहिनी बघा की याने हा
बायको आता गेली तू, आता गेली बाबाच्या बाबात.
काय गेले? अहो माझी साईड तरी बोला तुम्ही, काय गेले गेले करतात निसती.
अगं गेली गेली मग हिला लगेच तर रडायचं येत.
नवरा हातात धरायचा ना पहिला. अगं आत्ताच धरला होता याला, हे आत्ता सुटला.
हा नवरा निसता नाव आता कसा सुटला म्हणजे त्याला पार बोंबील करून ठेवला तू आ- आणि असा करू असा करू असा असा करते त्याला पार.
भूमी मी काय भाजून हे करत होते का त्याला? चांगलं वळण लावलं, तुम्ही जे वळण नाही लावलं तेच वळण मी लावत होते.
काय कपडे धुती काय? हा काय कपडे धुती काय? त्या पार धु धु त्याला पार निम नाही ठेवला.
ए करंटी, काय करंटी
गप
बघ करंटी बघ आता ही.
करंटी, एवढं जर असतं ना तर तू ह्याच्याशी लग्नच नसतं केलं.
तुझ्या आवाजाने म्हणजे कान फुटायला लागले आता.
बरं ठीक आहे, तू म्हणती तुझं म्हणजे तुझं पहिलं लग्न झालं ह्याच्यासोबत, मग तू ना तमाशा घालायचा ना आमच्या लग्नाच्या वेळेस, मी तरी बरबाद होण्यापासून वाचले असते.
बघ तुझे कान फुटले, तुझे कान फुटले.
अरे ती शानी आहे, तिने नाही म्हणली ती बी कर, मी तिला बी ती संग बी लग्न कर, मला बी घरी नाही ती.
हम्म ते म्हणली अं, जाऊ दे म्हणली.
काय काय बोलताय हो?
हा
तू क- क- निम्मा निम्मा हिस्सा केलाय,
अरे पण अरे असं मी काय म्हणतो,
त्या त्या
पण नको ना खोटं बोलू.
आणि तू आणि तू बरं खपून घेतलं का ह्याचं लग्न दुसरीकडे?
अयो नको नको
तू
अगं
अरे
काहीतरी बोल ना.
तसं नाही, पण मी काय म्हणतो ऐक ना.
अगं पोरग मरून जाईल ना माझं दोघीच्या जात.
हा
मग तुम्ही एका सेनेची बाजू घ्या ना.
हा तुम्ही एका इष्ट केला वारसदार होता काय मा- माझ्या होय का? हा
अहो सासूबाई, सगळी चुकी तुमची, तुम्ही कशाला त्याच्या चुकीवर पांघरून घालताय?
हा काय चुकी?
जरा बोला ना तुमच्या लेकाला.
हा अरे त्याला मास तरी ठेवलं का माझ्या लेकराला तुम्ही?
हा मग
होय
सासरे तुम्ही सांगा बरं ना ना
तिन्ही मी नाही, मी आत्ताच आले ना.
काय
आता यांना,
बघा या
झालंय काय?
यांनी दुसरं लग्न केलं मी असताना सुद्धा.
या
दुसरं लग्न केलं?
का कामाला मदत,
बघा तुमचं पोरग.
बघा पोरग आणि
काय
कामाला मदत आईला.
म्हणा तूच नका बोंबलू मला, दापू दापू पार नको नको केलं तुम्ही.
आता
हा
तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? घरी बायको असते आणि दुसरं लग्न करतो
ए, अशी काय मार.
आणि ही म्हणते ही म्हणते की ना आमचं पहिलं लग्न आहे, म्हणजे मी लग्न करायच्या अगोदर यांचं
तू.
बापावच पोरग गेलं, बापावच पोरग गेलं.
जंगल चालू होत.
बाप लय नखऱ्याचा आहे म्हणूनच पोरग असं झालंय, लय नखऱ्याचा.
आय, तसं नाही, मला सांगा का म्हणून भांडत होते की नाही? भांडत होते की नाही? मीच करते मीच करते,
मग आता काही हे काम
हा
सगळे मिळून करा, सगळे मिळून करा ना
करणार आहे का सगळं? सगळे मिळून करा,
सगळे मिळून करा.
अरे वाट लावली
कामवाली लावली असते आपण.
आता बापाला एखादी बघ.
घराची पार भाड खाऊ. तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही दोन दोन लग्न करायला?
हा आता बापाला एखादी बघ, एक बापाला एक एखादी बघ आता.
अरे कोण सांभाळायचं ही?
आपण
आपण सांभाळू म्हणजे काय?
लाज आहे का याला? लाज आहे का? पर मास ना सुद्धा नाही राहिलेला अंगाला.
म्हणजे भाडे आम्ही कमवून ठेवलं, तू त्याच्यावर आयुष करायला आला काय?
हा
एवढं कमावलं मग ते वाटायचं कुठे?
कुठं वाटायचंय हे दोघींना?
ये दोघींना. हा
हा आपण इष्टक आपण दोघांनी इष्टक बनवली
एकच सांभाळता ना आपले
अरे वहिनी नाही का घरी?
ती केली तयार, ह्याने येऊ आता घालीन.
अरे एका तर बारगड्या उघड्या पड्या, दोन दोन लग्न
हा हा
अहो, तुम्ही नको चौकशी करायला येऊ, तुम्ही नाही का बरं?
करायला चालला तू.
आमचा घरगुती मामला आम्ही बघतो. हा, आता ही बाई ना सगळ्या
आता झाला बोबाटा.
हा हा गावा सांग तू असं ना ब- अशी बाड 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 केली ना तू.
गावाला सांगत बिगडून. हा चालले मी. हा, निघ. आणि सांभाळ
हा आता
अगं सांगू दे, सांगू दे, उलट मा वट वाढन माहिती का?
स्वतःला, मग दुसऱ्याची पंचायती कर.
दोन दोन बायका त्याला, दोन दोन किती वट वाढन माझं.
हा
What?
हा हाय का लाज, हाय का लाज?
ओ, अगं, तू सोड गं. काय पकडती त्याला?
सोड बाई, मरू दे मग माझं पोरग.
नवरा आहे तो माझा.
सोड ग, का
नवरा
ए
पकडती
आहे ना तुझा तो?
नवऱ्यावाली का बस आमच्या वाड्याचं कुठून आले तू?
माझी त्याला गुल्लू गुल्लू गप्पा हाणायची होय आता.
काय पाय पडते मानव पाय पडलाय?
हा ना, अहो, घ्या ना तिकडे, घ्या ना.
हा ती चांगली, ही बघा ना ही फटाकडी कशी
कोण चांगली?
अहो,
करती.
अरे तू काय
सासूबाई काय
हा
एकीचे मोकार भांडणं
चाललंय तुमचं हे?
मग अशी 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 बोंबल ती दुई दुई हातानी.
पेटून देते का म्हणा तू गप ना.
तुमच्या मुलाच्या चुकीवर तुम्ही कशाला पांघरून घालता?
तुम्ही गप गप, मला आधीच तर गप बसवलं म्हणून एवढं वाढलं.
अरे एवढं वाढव तो लगेच तिला घरात घ्यायचा प्रयत्न केला म्हणलं तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
मी मी ना
मला सांगायचं ना फोन करून.
ठेवायची
मी ना चांगली होते म्हणून तुम्ही नाही केली बायको.
काय?
बघा पोरांनी.
अहो तुम्हाला कसं काय वाटलं नाही हो? मी असताना सुद्धा
ए ए लपटणे, आता काय करायचं?
दोघीला ठेवू ना घरी.
अरे कुठं दोघींना तू माझ्या घरी ठेव.
दोघे ना.
अरे फार घराची वाट लावली ना भाडखाव तू, आता काय करायचं?
आणि अम, घे नाही सांभाळून.
हा आई सांभाळून बघा.
आता हिला तर काय अक्कलच नाही राहिली.
हा तुम्ही माझी अक्कल पार एक एकली काय का गाण ठेवली?
दुसरं अरे पण तुला डोक्याच्या भाग याला हिला कोणी घरात घ्यायला सांगितलं तुला?
हा
बघा ना, मी तिकडे घरात होते, हिच्याशी बोलते असं तसं.
घरात गेला माझी. बरं आहे, ही नाही स्वयंपाक करून आपल्याला घाली तर ही तरी घालीन ना.
काय बरं?
अहो स्वयंपाक नाही घालत, रात्रीचा स्वयंपाक कोण करतं?
हं?
रात्रीचं सोडा, सकाळचं बी मीच करते.
हा रात्रीच्या चपात्या तुला दिसत का केलेल्या का सगळ्या गुलगुल काळ्या असतात.
अरे दोन बायका
अहो मी आता आता
हा
अरे दोन
हो.
भाजीत मीठ टाकीत तिथं हळद नाही टाकीत, हळद टाकली तर चटणी नाही
बायका सांभाळायला याच्या जीव राहिलाय का?
ते असे
टाकीत.
ए लग्न केव्हा झालं?
काय वागताय?
हा अरे मग
ए ए थांब थांब थांब,
जरा
अगं कुत्रे मरे ना माझं पोरगा.
हा, मग असले मुलांना पैदा करण्यापेक्षा मेलेलेच बरे.
लग्न केव्हा झालं लग्न?
हिला हिला हाकलं, हिला हाकलून दे,
चार वर्ष.
काय हकलून द्या सासूबाई तुम्ही, प्लीज.
हिला हिला हाकलून दे, हिला हाकलून दे,
तुम्ही ना त्याच्या
ए तू का
हिला नाटक करती.
चुकीवर पांघरून घालू नका.
बस तिच्याकडून ए जायचं नाही, तू हाकलायच नाही अजिबात.
काय ग बस, काय ग बस.
याला दोघांना हाकली तुम्ही आता.
हा हा त्या दोघांना
नाही कशाला मग?
संबंध नाही राहायचं
हाकलायचं.
मग मी कुठं जाऊ?
तुमचा अजिबात. आणि तू बी जा यांच्या मागे, तू बी जा, तू बी जा.
माझा माझा पोरग आहे मी मा मी हा तुमच्या बापाचं नावच आहे
हे माझ्या बापाचं नावचं आहे सगळं. निघायचं इथून,
अहो
नाही का?
निघायचं निघायचं निघायचं.
चार चौघात आमचं
तुम्ही एखादी करून
मी बी नाही जात.
लग्न लावून दिलं ना तुम्ही.
आणा.
मा बापाच नावाचं आहे, मी बी नाही जात.
हा
तुला कोणच्या बापाचं नाव?
मग तुमच्या बा मा बी बापाच नावाचं आहे, मी बी नाही जात.
तिच्या बा त्याच्या बापाचं नावच आहे. मग मग त्याच्या
माझ्या बापाचं आहे म्हणा मग.
मग मा बापाच आहे,
बापाचं आहे ना, मग त्याच्या
तुला काय संबंध आला त्याच्यात?
मग मा बापाच आहे,
बापाचं आहे ना, त्याच्या बापाचं
अरे माझ्या बापाचं आहे.
मा बापाच आहे,
अरे माझ्या बापाच्या बापाचं आहे.
मा बापाच आहे ना.
त्याच्या बापाचं आहे ना, त्याच्या बापाचं आहे ना, त्याच्या
हा हा
अरे हट, काय घाटात तुझ्या बापाचंच नाही.
बापाचं नाही का?
हट, काय संबंध
मा बापाच आहे, मग मा
हा
तुझ्या बापाचा?
बापाच आहे, मा माझ बापाच आहे.
मग तुझ्या बापाचं आहे. हा ती इथं
कोण बाप तो?
हा कोण कोण म्हणजे
राहणार, ती इथं राहणार,
कोण बाप तो?
अहो
मा आईचा नवरा.
ही इथं राहणार.
सासूबाई, अहो सासूबाई काय बोलता तुम्ही?
हा
चार चौघात आमचं लग्न लावून दिलं ना, आता कसे बोलू राहिले तुम्ही?
काय बोलता म्हणजे? आणि तिचं बी नाही लावलं काय?
आम्ही पण चार चौघातच लग्न केलंय.
तिचं काय नाही, तिचं नाही लावलं काय तेव्हा लग्न?
चार चौघात आणि परत ते चार जण शोधून बघते त्यांच्याकडं.
ए ए भामटे, तू का चार चौघात लग्न लावलं का?
हा विचारा यांना.
हा नाही सोन्याची का एका
ए कोणचं वराड घेऊन गेला त्याच्या लग्नाला तू?
चार चौघ होतो ना आम्ही.
सोन्याची कड नाही वाढायची.
चार चौकच होते ना,
मग
हा
चोरून लगीन करता भाड खाऊ चला
चोरून काय काय झालं तिच्या घरच्याला माहिती
सोन सोन काय लग्न करतात हा?
आणि लग्न केलं तर केलं, मला पण फसवलं.
आहे, तिच्या घरच्याला माहिती आहे लग्न झालेलं.
बरं झालं, बरं झालं.
हा
लय लय तू लय लय ही करायची ना.
अहो सासूबाई तुम्ही प्लीज त्याच्या ना चुकीवर पांघरू नका
जाती तिच्या
हा ही
घालू.
डोळ्या तिच्या गोळ्या संपल्या आता.
ना ही माणूस आहे ना, ही माणूस लय विचित्र आहे.
तिला तिला गोळ्या द्याव्या लागत्या आणि त्याशिवाय ती जागेवर नाही यायची.
हा, गोळ्या द्याव्या लागत्यान.
बरोबर आहे,
डोक्यात लागली.
हा, तुम्ही तुमचे संपले असत्यान सांगा
गोळ्या संपल्या असतील, तुमच्या
अरे पोराचं वाटोळ
होता गोळ्या.
संपल्यात.
करायला निघाली, वाटोळ तो वाटोळ करायला निघाली.
तुम्ही वाटलं, तुम्ही केलं की वाटलं, तुम्ही नाही केलं का? ही साठवाय आणून, ही साठवाय आणून तुम्ही नाही वाटलं केलं होय?
दोन दोन बायका त्याला करून देतील. इथं नव्हती लग्न करायचं टायमाला.
नाही नाही
केलं बाई.
हा
नाही नाही. पण आता बरं आहे ना, एक डिलिव्हरी गेल्यावर दुसरी राहील ना.
मी होते म्हणजे काय मा- मला माहिती होत, आता माहित केलंय त्यांनी मला.
हा होय आहे, एक डिलिव्हरी गेल्यावर दुसरी राहील, दुसरी डिलिव्हरी आली परत दुसरी राहील, है की नाही?
हा हा, काम धंदा करायला राहील ना.
तिकडे तो तुपलं बघायचं काय गोंधळ घालायचं माझ्या घरात नाही यायचं अजिबात.
काय हा
चल रे पुरी,
हा, घरात
घरात नाही म्हणजे
चल घरात.
नाही यायचं.
आता कुठं?
माझं पण घर आहे.
तू सगळं घरात नाही, तुम्ही दोघ तिघांनी जायचं निघून इथं.
हा, माझं पण घर आहे,
अजिबात थांबायचं नाही. काय
हा
माझं पण घर आहे.
तो काय संबंध नाहीये तुझा, तो बापच तिथं.
मग समान म्हणजे, समान म्हणजे लग्न करून आणलंय मला, तुम्ही काय असं आणलं का असं हे करून?
सोन्यासारखी पोरगी लोकांची आले मग एवढे एवढे दिवस तीच भोगलंय म्या, काशीत घातली मुंबई बघितली म्या.
हा, तीच भोगलंय. अहो ते तुमच्यावर पडलंय पोरग. तुम्ही असले चालीचे आहेत ना, तुम्ही चालीचे आहेत म्हणून असं पोरग पडलं तुमच्यावर.
माया काय पडलं मग मी सांगितलं का दोन लग्न करायचे? ते पाहिलं ही बाया डोक्यात लागलं राहिलं, गोळ्या चालू कर राव, हिचे गोळ्या आहेत संपलेत.
हा, चालू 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 करा, चालू करा.
संपल्यात ना म्हणून तर असे करू राहिले सासूबाई.
याने ना या माणसाने मला नको नको केलंय बाबा.
हा आहे.
हा, लय नको नको केलंय.
आणि तुम्ही ना तुम्ही तिघांनी घराच्या बाहेर राहायचं, अजिबात घरी
हा हा,
हा आज कुठं येणार
यायचं.
घराच्या बाहेर नाही तुम्ही दोघं जण हाला
घरी येणार आपल्याला
हा या तुम्ही कसे घरात.
इथून, हाला तुम्ही दोघं जण.
मस्त पैकी चहा ठेवू, अद्रक मार्के.
तुम्हाला दोघं काढतो बाहेर आम्ही. ह्यांना ह्यांना ना ह्यांना ह्यांना दोघाला बाहेर काढायचं.
हा मी काय म्हणतो आता हिच्या हातचं मस्त अद्रकचं चहा पी, इतका भारी बनते ना.
ह्यांना जाऊ दे मरून तिकडे, कुठे जायचं तिकडे जाऊ दे. हम्म, मग आज ही हीच जरा बरी वाटते बाबा मला.
जा चहा बनव आईला.
ती लय फटाकडी बाबा, लय बेकार लय आग लावी तुला ना, तुला नको नको केलं, तुला मांस सुद्धा नाही ठेवलं तुझ्या अंगावर तिने.
हा. हा. एवढी बोलली बोलली किती
हा, वर्षात तिने मांस नाही ठेवलं, तिने वाळून गेलं ते.
बघा ना किती वाळून गेलो बिचारा.
आता तू खाऊ गेलो मी घोपड्यावानी होई ना.
हा हा हा, आणि तिला तिला लाव, तिला तिच्या आईकडं, तिला लाव तिच्या आईकडं.
हं? हा जा मस्त चहा बनव. अगं लय येडी आहे ती, बोलता बोलता पावशेर तुकली.
लय येडी बाबा, लय बेकार आहे बाबा ती.
हा बरं जाऊ दे, मस्त आईला
आणि काय नुसतं आकार आलाय, कसलं दिसतंय ते, काय आकार आला तुला काय पटलं काय माहित बाबा,
आई मला सगळं पटत आहे.
तुम्हाला लग्न लावायच्या आधी मला बघता नाही आलं तुम्ही?
काय पटलं? अगं बाबा ह्याने सांगितलंच नाही मला आधी.
अरे
सांगायचं ना.
ह्याला काय कळत नाही, ह्याला हे लय चित्र आहे, ह्याला कळत नाही.
आले घरी पहिले
आणि गुलू गुलू गप्पा नुसतो गप्पा, आणि ती मेकअप मेकअप करायचा आणि चांगलं राहायचं, टुमटुमीत खायचं.
तुला चहा प्यायचा आहे का?
हा, मस्त
नाही जाय मस्त चहा बनव आईला.
बरं चला ना तुम्ही मला जरा दाखवून द्या ना
चहा बनव,
आहे आहे ना,
वस्तू मला.
घेऊन ये चहा इथं.
जाय ना. नाही नाही तिला दाखव ना, जा ना, जा, जा, जा की.
काय?
तुम्ही चला.
हा, तू जा, तू जा बाबा, ती फटाकडी
नाही तू जा. नाही नाही
सांगा ना मम्मी त्यांना.
आग लावी आतमध्ये असेल, जा तू बघ काय म्हणे.
मग चल ठीक आहे जाऊ, चल चल चल
हा बर चल या, चला पुढं आले मी.
चल ना.
हा या, चांगली जिरली, चांगली जिरली तिची आता. बस बोंबलत म्हणाव, दुई दुई हाताने बोंबलत बस आता म्हणाव. मला मला का काम करायला लावती मला रानातलं? तुम्ही करा, भांडे घास म्हणलं की तुम्ही घास घासा, हे करा म्हणलं की तुम्ही करा. आता जिरली, बरं झालं, चांगली जिरली तिची.